आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट कॉम लाख आहे विमानतळ भूमिका मानून सुद्धा आमचं विमानतळ घेतलं नाही माझी खंत आहे तुमचीच नाही एवढे दिवस झाले विमानतळ सगळं आपण केलं मी ती ती गोष्ट परत सांगत नाही सारख्या ठिकाणी एवढं मोठं विमानतळ पण ती काही लोकांचा स्वभाव असतो तर इथं झालं पाहिजे आणि इथं झालं पाहिजे कसं शहराच्या आत असणार आहे विमानतळ किती दिवस टिकणार आहे इथं पण आम्ही म्हणतो की ठीक आहे सत्ता त्यांची आहे चालू द्या दे, तेवढ तरी चालू द्या पण तीही चालत नाही पण आम्ही आडवळ काढणं घालणार नाही ते सुशील कुमार शिंदेने जरी ती जागा तिकडची घेतलेली असली तरी भविष्याकरता इंटरनॅशनल एअरपोर्ट तिथं करण्याकरता आमचं नाव बाजूला काढलं तरी कचऱ्याच्या पेटीत टाकलं तरी चालेल पण सोलापूरचं विकासासाठी साथ बोरामणीचं विमानतळ होणं अतिशय महत्वाचं आहे हेही मी आपल्याला इच्छितो त्याचं आम्हाला क्रेडिट मिळून न मिळून अशा अनेक गोष्टी मी सोलापुरात केल्या कधी क्रि क्रेडिट घेतलं नाही आम्ही तर पी एस आय हॉस्पिटल किती साली आम्ही केले कामगारांच्याकरता